आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून अनघा देवळेकर यांच्या पाठपुराव्यामुळे समन्वय समिती भवानी नगर येथील अंतर्गत रस्त्यांचे सिमेंट काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी भवानी चौक शाखेचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्मृतीस मी अभिवादन करते. आज इथे आपण समन्वय समितीच्या कॉन्क्रिटीकरणाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने जमलेलो आहोत. त्या प्रसंगी उपस्थित असलेले लोकप्रिय कार्यसम्राट आमदार विश्वनाथ दादा भोईर, इथे उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला, बालगोपाळ आणि समन्वय समितीचे कार्यकर कार्यकर्ते आणि भवानी चौक शाखेचे सर्व पदाधिकारी. खरं म्हणजे मला इथे एक सांगू इच्छिते की देवळेकर स्वर्गीय देवळेकर साहेबांचा या भवानीनगरवर खूप खूप मनापासून प्रेम. त्याच्यामुळे ज्या काही सगळ्या म्हणजे ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असतील, आता भावेश म्हणाला शाखा प्रमुख की अंतर्गत ड्रेनेज लाईन, गटार, पोहोच रस्ते, हे पथदिवे. आणि मला आठवतं जेव्हा जेव्हा मी या कार्यक्रमाला यायची त्यांच्यासोबत, तेव्हा मी म्हणायची मला इथे कॉन्क्रीट रोड पाहिजे. तर साहेब जाताना कोविड मधून जाताना त्यापूर्वी त्यांनी हा कॉन्क्रीटचा रोड पास करून गेले. आताच अमितने थोडक्यात सांगितलं की ते काम चांगलं झालं नाही. तेव्हाच मी आम्ही चंग बांधला की हे काम आम्ही आमदार निधीतून परत करून दाखवू आणि तो शब्द आम्ही पाळले पाळलेला आहे. याचं मी परत तुम्हाला एक आठवण करून देते की शिवसेना एकदा शब्द दिला की ते नक्कीच पाळते.
मी बोललो मी आहे ना, आम्ही पण देवळेकर साहेबांच्या ह्याच्यामध्येच शिकलेलो आहे. माझी अशी हे होती की जरी मी पूर्वी नगरसेवक होतो, मी दोन हजारला नगरसेवक होतो, पण बऱ्याचशा गोष्टी ह्या निवडणूक झाल्यानंतर पहिल्या टर्मला निवडून आल्यानंतर दोन ते तीन दिवसांनी देवळेकर साहेबांना फोन असायचा की आपल्याला पुढे काय करायचं. त्या आणि त्यामुळे अभ्यासू व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांची पूर्णपणे मला साथ होते. त्यामुळे तुमच्यामार्फत किंवा इतर लोकांना पण तो मेसेज द्या, देवळेकर साहेब जरी आपल्यामध्ये नसले, देवळेकर साहेब जरी आपल्यामध्ये नसले तरी त्यांचा शिष्य मी आहे ना, मी काय तुम्हाला कमी पडून देणार नाही, तो टेन्शन घेऊ नका. मी या भागामध्ये फिरलो नाही. त्यावेळी माझा प्रॉब्लेम असा झाला की इलेक्शन चालू इलेक्शनलाच माझ्या पायाची नस तुटली, त्यामुळे मला कुठेच फिरता आलं नाही. सगळीकडे आमचा मुलगा, सूनबाई, मिसेस आणि घरातल्या आमच्या म्हणजे आम्ही सोळा सतरा भाऊ आहेत, भाऊजाई वगैरे अशा प्रचाराला बाहेर पडले ग्रुप ग्रुपने. काही ठिकाणी तर पब्लिकने त्यांचा त्यांचा प्रचार केला, त्यांना माहिती पडलं की आता हे येऊ शकत नाही, त्यामुळे माझी फेरी इकडे झाली नसेल म्हणून असं काही समजू नका की आमदार कुठे गेले किंवा आमदार शोधा आणि बक्षीस मिळवा असा वगैरे प्रकार होणार नाही.